नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर वेट लॉसबद्दल बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, तर चला म्हटलं थोडासा आपण छोटासा असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, कारण आता जसं मी Weight loss journey चालू केली आणि व्हिडिओ टाकते तशा नवीन ताई आपल्या चॅनलला कनेक्ट झालेत आणि त्यांनासुद्धा पडलेले बरेचसे प्रश्न आहेत. तेच म्हटलं चला आपल्या ब्लॉगिंगसोबत हे सुद्धा तुम्हाला प्रश्न, कारण मी एकदा व्हिडिओ टाकला आणि जे काही तुमचे क्वेश्चन असतील त्याचं रिप्लाय देणं मला त्याचं रिप्लाय मी देणं गरजेचंच आहे. तर चला म्हटलं, तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट अशा येतात की 8 दिवसात 7 किलो किंवा 5 किलो किंवा एका महिन्यात 8-9 किलो किंवा 10 किलो वजन कमी करता येईल का? तर हो ताईनो, येईल. ते सुद्धा सांगणार आहे की तुम्ही कमी दिवसात जास्त वजन कसं कमी करू शकता, ते सगळ्यात शेवटी मी सांगते. पण आता आपल्याला कसं करायचं आहे, आपलं वजन पण कमी करायचं आहे आणि आपण हेल्दी पण राहणं तेवढंच गरजेचं आहे. असं नाही की आपल्याला 8 दिवसात वजन कमी करायचं तर आपण पूर्ण खाणंपिणं बंद केलं पाहिजे आणि नंतर मग आपल्याला काही आपल्याला बॉडी प्रॉब्लेम किंवा आज आपण आजारीसुद्धा पडू शकतो, कारण आपल्या शरीराला खाण्याची आणि ते आपल्याला गरजेचं आहे. जेवढं आपल्याला पौष्टिक खाता येईल किंवा जेवढं आपल्याला दिवसभर लागते तेवढं आपल्याला खावंच लागणार आहे, तरच आपण व्यवस्थित. आणि आपण कसं हाऊसवाईफ आहे, घरातील सुद्धा आपल्याला कामं करावी लागतात, मुलांचं बघावं लागतं, सर्व पाहावं लागतं. मग आपण खाणं पिणं बंद केलं आणि वजन कमी करायचं तर हे पॉसिबल नाही. आणि जरी तुम्हाला करायचं असेल तर प्लीज आपल्या एका महिन्यात 8 किंवा 9 किलो वजन कमी करायचे, पण असं होईल, पण आपल्याला ते आपल्याला आपल्या शरीराची सुद्धा काळजी घ्यायची. त्यामुळे आणि बऱ्याच वेळा ताईंच्या कसे एका ताईंनी नवीन व्हिडिओ पाहिला आणि ते मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच की डाएट कशी घेतली, मी काय केलं हे सर्व सांगितले. आणि आता परत ताईंच्या कमेंट येतात की तू आता एक्सरसाइज वगैरे करते का? तर आता मी 2 महिने तेवढे एक्सरसाइज योगा वगैरे केले, पण आता मला नंतर मग मला पायाचा वगैरे त्रास, कारण पहिल्यापासून मला एका पायाचं गुडघा आणि टाच दुखते, पण आता गुडघा नाही दुखत, फक्त टाच दुखते. त्यामुळे मी एक्सरसाइज योगा आहे ना आपलं घरच्या घरी जे काही छोटा मोठा व्यायाम आहे ना ते करत असते. योगा वगैरे बंद केला आहे, फक्त 2 महिने कंटिन्यू केला आणि आता मला प्रॉपर कळालेलं आहे की मी डाएट कशी घेतली पाहिजे. आणि जे काही माझा अनुभव 2 महिन्याचा अनुभव आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, जेणेकरून आपण घरच्या घरी न काही खर्च करता थोडक्यात अशी Diet plan शेअर करते. ह्याच्या अगोदरसुद्धा केला आहे, पण बऱ्याच ताई आपल्या चॅनलला नवीन कनेक्ट झालेत आणि त्यांच्यासारखं कमेंट येतात, तरीसुद्धा मी सांगते, त्याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर तरी तरीसुद्धा परत एकदा मी थोडक्यात असं डाएट शेअर करते. तर मी सकाळी काय करायची उठलं की, आणि आतासुद्धा ती डाएट मी फॉलो करते. मला जोपर्यंत माझं वजन मेंटेन होत नाही तोपर्यंत मी डाएट चालू तशीच करणार, तशीच ठेवणार आहे. आणि त्यानंतरसुद्धा मी जसं आता हेल्दी खाते तसंच खाणार आहे. कारण काय होतं, तुम्हाला तर माहीत आहे, अनहेल्दी खाल्लं की आपल्याला खूप सारे त्रास म्हणजे चालू होते. तर अगोदर मी डाएटचं सांगते आणि त्यानंतर मग जे सकाळी उठलं की मी काय करायची, गरम पाणी अजिबात पित नव्हते. कारण गरम पाण्याने आहे ना, आता आपण म्हणजे जसं एज वाढेल ना, एज हे होईल ना, तसं आपल्याला हा भाग किंवा मानेचा हा भाग दुखायला चालू होतं गरम पाण्याने. सकाळ सकाळ कधीही गरम पाणी पिऊ नका. आता खूप सारे व्हिडिओ वगैरे येतात की मी सकाळी गरम पाणी पिते असं तसं, पण सकाळचं तर पिऊ नका. नंतर मग दुपारी जेवणानंतरही पिऊ शकता. तर मी सकाळी काय करायची, उठलं की योगा वगैरे करून घ्यायची, जे काही व्यायाम आहे ते सुद्धा करते. आणि त्यानंतर मी डायरेक्ट 9 वाजता एखादं फ्रूट खायची, किंवा फ्रूट कधी कधी घरामध्ये अवेलेबल नसलं की मग मी जे काही आपलं भाजी भाकरी आहे ती सुद्धा खायची. 9-10 वाजता मी अर्धी भाकरी आणि त्यासोबत भाजी, फक्त आपल्या मी एक महिना कंटिन्यू तर चपाती खाल्लीच नाही. आता खाते एक दिवसाआड 2 दिवसाआड खाते, पण एक महिना तर मी कंटिन्यूली म्हणजे कसलीच चपाती खाल्ली नाही एक महिना तरी. आणि मग 9-10 वाजता ते खाल्लं, फ्रूट नसेल तर आपलं जेवण करायचं किंवा भात वरण असेल तर ते सुद्धा खाल्लं तर चालतं. आणि त्यानंतर डायरेक्ट मी 1 ते 2 ह्या दरम्यान जेवायचे. त्यानंतर अगोदर मी नाश्ता केला ना, परत मी अजिबात काहीच खात नव्हती. डायरेक्ट 1 ते 2 ह्या दरम्यान जेवायची. जेवताना सुद्धा वरण भात किंवा भाकरी भाजी, पातळ भाजी वगैरे चुरून अशी खायची. कारण आता भूक तर तेव्हा लागायची, कारण दिवसभर असं पहिल्यापेक्षा आपण खाणं कमी केलेलं असतं, त्यामुळे भूक वगैरे लागते. त्यामुळे मी जे असेल ते आपलं भाकरी खायची किंवा मग हे करायची काय डाळ भातसुद्धा खायची. तर 1 ते 2 वाजता जेवलं की मी 1 तास अजिबात पाणी वगैरे पित नव्हते. जेवतानासुद्धा पाणी प्यायचं नाही. आणि 1 ते 1.5 तास, 1 तासाने आपल्याला मग थोडंसं गरम पाणी करायचं आहे. तुम्ही तसंच पिलं तर चालेल किंवा गरम पाण्यामध्ये लिंबू पिळायचं किंवा हळद टाकायची. तर मला काय व्हायचं, लिंबाने ॲसिडिटी व्हायची, त्यामुळे मी लिंबू थोडे दिवस हे करून पिले, पण नंतर मला खूपच त्रास व्हायला लागला, त्यामुळे मी लिंबू बंद केलं. आणि नंतर मग मी हळद टाकून प्यायची, हळद थोडीशी चिमूटभर घेऊन कोमट पाण्यामध्ये मिक्स करायची आणि प्यायची. त्यानेसुद्धा खूप सारा फरक पडतो आपल्याला. आणि ते झालं. आता डायरेक्ट आपल्याला 4 ते 5 ह्या दरम्यान थोडासा नाश्ता किंवा एखादं फ्रूट, नाश्ता म्हणजे एखादं फ्रूट किंवा ग्रीन टी पिऊ शकता. किंवा आता तुम्ही बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ग्रीन टी नाही पिली तरी चालेल का, त्याच ठिकाणी कोरा चहा पिला तरी चालेल का, लेमन टी पिली तरी चालेल का? हो, फक्त आपल्याला चहामध्ये साखरेचा आणि गुळाचा सुद्धा उपयोग करायचा नाही. फक्त आपल्याला थोडेसे पाणी घेऊन त्यामध्ये चहापत्ती टाकून पिऊ शकता. आता मी 1 ते 2 महिने तर ग्रीन टी पिले, पण आता मी आहे ना कधी कोरा चहा पिते, कधी ग्रीन टी पिते. थोडासा चेंज केलेला आहे, कारण आपल्याला थोडंसं मेंटेन अजून 1-2 किलो तरी आपल्याला वजन कमी करायचं, 2-3. त्यामुळे म्हटलं जास्त काही एकदम स्ट्रिक्टली डाएट फॉलो करायला नको. पण मी 2 महिने काय केले हेच तुम्हाला सांगते. आणि 2 महिन्यात माझं 8 ते 9 किलो वजन कमी झालेलं आहे, तेच मी तुम्हाला सांगते. तर आता हे झालं आपलं इव्हिनिंगच्या टायमिंगचं काय खायचं काय नाही. थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा खाऊ शकता, पण रोज रोज ड्रायफ्रूट्सनीसुद्धा आपलं वजन वाढतं, त्यामुळे ड्रायफ्रूट्स कधीतरी फ्रूट्स खाल्ले कधीतरी चालेल. आणि फ्रूटमध्ये फक्त केळी आणि जे काही जास्त गोड नैसर्गिक साखर असते ना ते पदार्थ खायचे नाहीत, फ्रूट खायचे नाहीत, केळी खाऊ नका फक्त. केळी आणि फ्रूट कुठले कुठले खायचे, ॲपल, ऑरेंज आणि पपई वगैरे खाल्लं तर ते पण चालेल. तर आता हे झालं आपल्याला इव्हिनिंगचं. आता संध्याकाळचं आपल्याला डायरेक्ट 7 ते 8 ह्या दरम्यान जेवायचं. मी अगोदर आहे ना 15-20 दिवस जसं सुरुवात केली ना तसं मी फक्त 8, 8:30ला जेवायचे आणि 8:30ला जेवायचे. आणि मी बघितलं 10-15 दिवस झालं मी चेक करते वजन कसं कमी होईना, कसं कमी होईना. आणि नंतर मग मी जरा लवकर जेवायला सुरुवात केली 7 ते 8 या दरम्यान, आणि नंतर मग मला रिझल्ट भेटायला लागला. त्यामुळे तुम्ही संध्याकाळचं जेवण आहे ना 7 ते 8 या दरम्यान करा, जेणेकरून खूप छान फरक पडतो. आणि हे झालं दिवसभराची डाएट आपली कशी फॉलो करायची ते तुम्हाला सांगितलं थोडक्यात असं. अजून 1-2 व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते सुद्धा नक्की बघा, त्यावरून सुद्धा तुम्हाला थोडीशी हेल्प होईल. तर आता हे झालं आपलं दिवसभराचं. आणि आता संध्याकाळचं जेवल्यानंतर सुद्धा आपल्याला एका तासाने जे कोमट पाणी आहे त्यात कोमट पाणी आहे ना त्याच्यामध्ये आपण हळद वगैरे टाकून पिऊ शकतो. तर हे झालं आपल्या पूर्ण दिवसाचं Diet plan. आता जसं मी करत होते तसंच मी सांगितलेलं आहे. जरी तुम्हाला थोडेफार ह्याच्यामध्ये चेंजेस वगैरे करायचे असतील तर तुम्ही करू शकता. पण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की तू कसं वजन कमी केलं हे, तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. तर आता हे झालं पूर्ण दिवसात. आता शेवटी मी काय सांगणार होते तुम्हाला माहीत आहे की आपल्याला कमी दिवसात जास्त वजन कसं कमी करायचं. तर दिवसभर तुम्ही आता जे काही मी Diet plan सांगितलं आहे ते पूर्ण जसं आहे तसं फॉलो करायचं. फक्त जे शेवटी म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला आपण जेवतो ते आपल्याला जेवण करायचं नाही. जर आता तुमच्या शरीराला हे सूट झालं तरच करा, 1-2 दिवस करून बघा. जास्त अशक्तपणा वगैरे आला किंवा हे होईल म्हणजे एनर्जीच कसली राहत नसेल, तर अजिबात असं करू नका. फक्त मी 15-20 दिवस हे केलं आणि मला ते सूटसुद्धा होत होतं, कारण मी दुपारचं जेवण आहे ना 1 ते 2 ह्या दरम्यान जे करत होते ना ते अगदी पोट भरून करायचे, म्हणजे फुल पोट भरून. त्यामुळे मला आहे ना संध्याकाळचं भूक एवढी काही लागायची नाही. मग जरी भूक वगैरे लागली तर 7 ते 8 ह्या दरम्यान मी एखादं फ्रूट खायचे आणि संध्याकाळचं जेवण करत नव्हते. आणि जरी तुम्ही संध्याकाळचं लवकर झोपत असाल तर नक्कीच तुम्हाला भूक वगैरे लागणार नाही, कारण मी आहे ना संध्याकाळचं उशीर होता आम्हाला झोपायला, 11, 11:30 कधी 12 पण होते, त्यामुळे मला भूक लागायची. त्यामुळे मी 7 ते 8 या दरम्यान एखादं फ्रूट खायची. आणि जरी तुम्ही लवकर झोपत असाल तर खरंच खूप बेस्ट पर्याय आहे. आणि कसं होतं संध्याकाळचं आपल्या बॉडी रेस्ट करत असते, त्यामुळे व्यवस्थित अशी पचन होत नाही आणि त्यामुळे फॅट वगैरे जमा होतं, चरबी जमा होते. तर हेच आहे साधा सोपा असा उपाय, तुम्ही एकदा करून बघा. जर तुमच्या बॉडीला सूट झालं, लवकर झोपत असाल तर नक्कीच करा आणि सूट झालं तर तुम्ही हे फॉलो करा महिनाभर तरी, नक्की तुमचं वजन कमी होईल. तर चला, असं होतं आजचा व्हिडिओ. कशी वाटली तुम्हाला आजची माहिती नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हा जो मी ड्रेस वेअर केलेला आहे त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जरी तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता. रिऑन कॉटन हे आहे कपडा आहे आणि छान आहे. तर चला बाय बाय. श्री स्वामी समर्थ.